पहिला तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जो आमच्या तिघांवर विश्वास दाखवला, स्वर्गीय अजितदादा पवारांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला, हसन मुश्रीफ साहेबांची जी मदत आहे, या सगळ्यांमुळं आम्ही आज हा दिवस बघत आहे. तसंच डोंगळे साहेबांची पुण्याई, त्यांचं हे मिशन म्हणून हे त्यांनी घेतलं होतं आणि त्यात आम्ही सक्सेसफुल झालो आहोत. तसंच माझा भाऊ गेले 5 वर्ष ज्यांनी कष्ट केलं होतं त्याला न्याय मिळाला आहे. आणि कसबा ताळे जिल्हा परिषद मतदारसंघातील सगळे माझे माता भगिनी, माझे मैत्रिणी, नवीन झालेल्या मैत्रिणी, युवक युवती, ज्येष्ठ या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आज हा गुलाल आमच्यावर तिघांवर पडलेला आहे. आणि सगळे नेहमी म्हणले जाते की डोंगळ्यांचा जनरलमध्ये गुलाल काय त्यांचं काय लागत नाही, तो आज आम्ही मोडून काढलेला आहे.
डोंगळे घराण्यातील सुनेपेक्षा लेक सरस ठरलेला आहे, काय सांगाल याबद्दल?
न्याय आम्हाला मिळाला, सगळ्यांना कळालं की अभिषेकचं जे काम होतं, डोंगळे साहेबांची पुण्याई होती, हे मुलगीला म्हणजे मुलगीला त्यांनी चूज केलं यावेळी. आणि असंच प्रेम आमच्या तिघा म्हणजे संग्राम दादांवर असू दे, पूनम दिदींवर असू दे, माझ्यावर असू दे, असंच राहू दे. आणि येत्या 5 वर्ष आम्ही खूप चांगल्या पद्धतीने काम करणार आहोत आणि इथं शेवटपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे, शेवटच्या घरापर्यंत. आणि हेच आजचा गुलाल हा त्यांचाच आहे.
विजन काय आहे तुमचं?
अध्यक्षपद मिळणे.
विजन काय आहे?
मी नेहमी माझ्या स्पीचमध्ये पण सांगितलेलं आहे की महिला सबलीकरण असू दे, चांगल्या मुलांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण असू दे, शेतीमध्ये मदत असू दे, पर्यावरणची हे काळजी असू दे आणि कसबा ताळेला एक आयडल मतदारसंघ असं बनवायचं आहे, त्यासाठी आम्ही तिघं काम करणार आहोत. जे सदस्य जे आम्ही झालो आहोत की पंचायत समिती सदस्य हे झाले आहेत, हे काय राजकारणासाठी काय कुणाच्या स्वार्थासाठी नव्हतं. जे बाकीचे लढत होते ते स्वार्थासाठी लढत होतो, आम्ही या कसबा ताळे जिल्हा परिषद मतदारसंघासाठी लढत होतो आणि त्यात विकासासाठी लढत होतो, त्यात आम्ही सक्सेसफुल झालो आहोत, एवढंच म्हणणार.